नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाचे आप्पे. ज्यांना ज्वारीची भाकरी खायला आवडत नाही त्यांना अशा प्रकारचे आप्पे बनवून दिले तर ते अगदी आवडीनं खातील. त्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते आपण पाहणार आहोत. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळलेलं नाही. एक चमचा ओवा, एक टोमॅटो, एक लहान आकाराचा कांदा, आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर आणि इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ एका डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला ओवा हातावर छान चोळून घालायचा आहे, त्यामुळे ओव्याची टेस्ट आपल्या आप्प्यामध्ये उतरते. ओवा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे माझं एक वाटी पाणी संपलेलं आहे. आता मी परत एक वाटी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण आपल्या पिठावर अवलंबून असतं. तुमची ज्वारी जर जास्त जुनी असेल तर त्याला पाणी जास्तीच लागतं. ही माझी जुनी ज्वारी असल्यामुळं इथं मला पाणी जास्तच लागणार आहे. इथे आपल्याला पिठाचे गोळे न होता हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आपण जसे नेहमीचे आप्पे, डाळ तांदूळाचे आप्पे जसे बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मला लहान डब्यामध्ये हलवता येत नव्हतं, त्यामुळे मी दुसऱ्या डब्यामध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे. इथं आपलं आप्प्याचं पीठ तयार झालेलं आहे. एकदम अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा घट्टसाठी मी या 2 वाट्या पाणी घेतलेलं होतं.
मळण्यासाठी.
त्या 2 वाट्यामधलं साधारण 2 चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, इथे तुम्ही भाज्या आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता.
तर इथं आपलं आप्याचं बॅटर अगदी परफेक्ट प्रमाणाने तयार झालेलं आहे.
पिठामध्ये टाकण्यासाठी फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मी पातेले ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये अगदी साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं हे छान असं तडतडून घ्यायचं आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये ठेचा घातल्यानंतर त्याची चव अतिशय अप्रतिम लागते, कारण आपण इथे मिरची न भाजताच वाटलेली आहे. जर तुम्ही मिरची भाजून वापरली तर तसेच तुम्ही पिठामध्ये घालू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे. इथे आपल्याला साधारण अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊया.
आणि आता ही फोडणी या पिठामध्ये घालून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेऊया. आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारण इथे मी 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे. मिक्स करून घेऊया. इथे मी फोडणीच्या पातेल्यामध्ये साधारण 1 चमचा पाणी टाकलेलं आहे, कारण आपली फोडणी वाया जाऊ नये म्हणून यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया परत एकदा. इथे आपलं आप्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण आप्पे पात्रामध्ये याचे आप्पे बनवून घेणार आहोत. इथे मी आप्पे पात्राला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला आप्पे पात्र हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मिश्रण टाकत असताना अगोदर आपल्याला साईडनं पूर्ण मिश्रण टाकून घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला हे मध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण मधला जो भाग असतो तो अतिशय गरम झालेला असतो, त्यामुळे आपल्याला हे मधला भागावरती नंतर हे टाकून घ्यायचं आहे. आता आपण इथं वरतून एक झाकण ठेवून साधारण एक 10 मिनिटांसाठी हे मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. इथे साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपले आप्पे जे आहेत ते वरच्या साईडने छान अशी शिजली गेलेली आहेत. आता आपण ते उलटून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चाकूचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला आप्पा छान असा उलटला गेलेला आहे. इथे आपण सोडा न वापरता हे आप्पे बनवलेले आहेत. आप्प्याचा वास खूप छान असा सुटलेला आहे. इथे थोडंसं तेल जास्ती टाकलं की आपले आप्पे जे आहेत ते पटकन उलटतात. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण आप्पे उलटून घेणार आहे. इथे आपले आप्पे छान असे उलटून झालेले आहेत. आता आपण आप्प्याच्या साईडनं थोडंसं तेल टाकून घेऊ, म्हणजे आपले आप्पे दोन्ही साईडनं छान असे क्रिस्पी होतील. तेल टाकणं ऑप्शनल नाही आहे, नाही घातलं तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या आप्प्याला छान अशी जाळी सुद्धा पडलेली आहे. इथं आपण सोडा न वापरता आप्प्याला जाळी आणलेली आहे. इथं आपल्याला साधारण एक 7 ते 8 मिनिटं खालच्या साईडनं शेकून घ्यायला पुरेशी होतात. आता आपण खालच्या साईडनं आप्पा भाजला का नाही बघू. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या दोन्ही साईडनं छान अशी आप्पे भाजून झालेली आहेत. आता आपण ते काढून घेणार आहोत. दोन्ही साईडनं आपले सर्व आप्पे छान असे खरपूस भाजून झालेली आहेत.
इथे मी तुम्हाला एक आप्पा तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता, आपलं छान असा अगदी मऊसूत असा जाळीदार आप्पा खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.